महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा जगद्गुरु नरेंद्रचार्य महाराज यांच्या विरुद्ध माजी विरोधी पक्ष नेते विजय वट्टेडीवार यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात धुळ्यात हिंदुत्ववादी संघटनेकडून निषेध करण्यात आला आहे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढत वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले तात्काळ माफी मागावी अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा देखील हिंदुत्ववादी संघटनेकडून देण्यात आला आहे

अनंत श्री विभूषित रामानंदाचार्य श्री स्वामी जी महाराज यांच्याबद्दल विजय वडेट्टीवार या नेत्याने आक्षेपार्ह काही वक्तव्य केलेलं आहे आणि एकेरी शब्द वापरलेला आहे तथा जाहीर निषेध हा धुळे जिल्हा सेवा समितीच्या वतीने वसप संप्रदायाच्या वतीने आम्ही इथे करत आहोत हा विजय वडेट्टीवार ज्यावेळेस नागपूर इथे स्वतः जगद्गुरु श्री येत असतात त्यावेळेस हाच विजय वडेट्टीवार सपत्नी तिथे त्यांच्या दर्शनासाठी जात असतो हा नंतर येऊन म्हणतोय की जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज कोण आहेत तर याला याची लायकी दाखवण्यासाठी आज आम्ही हा इथे निषेधार्थ हा मोर्चा या ठिकाणी आपण काढलेला आहोत त्याचबरोबर आज जगद्गुरु श्री जगद्गुरु श्रींचा अपमान म्हणजे सकल हिंदू धर्माचा अपमान आहे आज जगद्गुरु श्री हे हिंदू धर्माचे धर्मगुरु या नात्याने आज पूर्णपणे या जगत कार्य करत आहेत तर त्यांचा अपमान केला म्हणजे हिंदू धर्माचा अपमान केला यासाठी यांचा निषेधार्थ हा मोर्चा आज या ठिकाणी आम्ही काढलेला आहे त्याचबरोबर इथून पुढे सकल हिंदू धर्माचा तसेच हिंदू धर्मातील साधू संतांचा अपमान इथून पुढे कोणी करू नये हाही एक संदेश आम्ही इथे देण्याचा प्रयत्न करत आहोत तसेच आम्हाला जे काही जगद्गुरूंना आक्षेपार्ह जे काही वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे तर आमच्या सर्वांच्या वतीने त्याला सांगणं आहे की तू जे प्रसार माध्यमांच्या माध्य प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे तर तसंच त्याच पद्धतीचा तू माफीना माफीमा माफीनामा मागायचा आहे आणि जगदगुरु माऊलींची खूप पूर्णपणे माफी मागून त्यांना साक्ष द्यायचं आहे जगद्गुरु गुरु रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा